नमस्कार, मशाल चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. सालेबादप्रमाणे गणेश उत्सव मोठ्या प्रमाणात अ, साजरा केला जातो आहे आणि ह्याही वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आहे. आपण अ, यतीन नम यांच्याकडे आलेलो आहे. यांनीही सार्वजनिक अ, गणेशोत्सव बसवलेला आहे. त्याचबरोबर घरात पण अ, त्यांनी घरगुती अ, गणपती बसवलेले आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नाही यतीन सर, काय आपण बोलणार?
आम्हाला इथे आम्ही पहिल्याच वर्षी झालं आहे. ह्या वर्षी आम्ही म्हणजे आम्हाला घरगुती म्हणजे प्रॉब्लेमसारखा वाटत होता, त्याच्यामुळे एक सगळ्या फॅमिलीने आम्हाला त्यांनी सांगितलं का म्हणजे आपण घरी गणपती बसवू आपण. तर म्हणजे आणि ह्या वर्षी आम्ही सुरुवात केली का आता जेवढा आपल्याला शक्य होईल तेवढा आपण बाप्पाची सेवा करायची आणि करत राहणार.
आपण अ, कार्यक्रम पण करणार आहेत, काय काय कार्यक्रम करणार?
आमची इच्छा होती, आता संध्याकाळी येतात नाही येतात त्याच्यान त्याच्यानुसार ठरवू, मग आम्ही तुम्हाला कळवू परत. जर आले तर तुम्हाला आवर्जून बोलवू आम्ही.
म्हणजे नाचगाणं पण होणार?
हा, नाच गाणं शक्यतो आम्ही सांगितलेलं आहे त्यांना, पण आता बघू ते येतात. आता वेळेवर आमचं नियोजन जे झालेलं आहे त्याच्यामुळे आता कितपर्यंत येतात ते आता सांगतील. फोन आला का मग तुम्हाला आम्ही कळवू.
आपण बघू शकता, घरामध्ये काही घटना घडतात, दुःखदायी घटना घडतात. या संदर्भात कुठेतरी अ, देवाचा आशीर्वाद पाहिजे, म्हणून या कुटुंबाने देवाचं आधार घेऊन त्यांना अ, आणलं आणि घरामध्ये प्रस्थापित केलं आणि त्यांची पूजा अर्चना ते दर दिवशी करणार आहे आणि संकट टाळावं त्यासाठी ते त्यांनी हा प्रयत्न केलेला आहे. यांच्या प्रयत्नाला नक्की यश मिळवते. mashalnewसाठी संदीप राऊत, धन्यवाद.